नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. मित्रांनो, आज मी घेऊन आलोय पु ल प्रेमींसाठी खास प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग. चला तर मग सुरू करूया या दुसऱ्या भागाला. प्रश्न क्रमांक सोळा, पुढीलपैकी कोणते नाटक पु ल देशपांडे यांनी लिहिले आहे? मित्रांनो, तुझे आहे तुजपाशी हे पु ल देशपांडे यांचे सदाबहार नाटक एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पहिल्यांदा सादर झाले. हे नाटक आजही मराठी रंगभूमीवरील एक मैलाचा दगड मानले जाते. पु ल यांचे एक शून्य मी हे कोणत्या प्रकारचे पुस्तक आहे? मित्रांनो, गांधी युग व गांधी युगांत, संस्कार, नाटकवेडा maharashtra अशा वैचारिक लेखांचा समावेश असलेल्या एक शून्य मी या पुस्तकातून सुसंस्कृत महाराष्ट्रीय समाजाचे दर्शन घडते. नसती उठाठेव हे कोणत्या प्रकारचे पुस्तक आहे? मित्रांनो, एखाद्याने उगीचच दुसऱ्याच्या आयुष्यात झाकण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याला नसती उठाठेव करू नको असे म्हणतो. पण पु ल देशपांडे यांनी त्यांच्या खास शैलीत वेगवेगळ्या कथांमधून मांडलेली ही नसती उठाठेव तुम्हाला नक्कीच वाचावीशी वाटेल. पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्लीमधील नंदा प्रधान यांची खासियत काय होती? मित्रांनो, व्यक्ती आणि वल्लीमधील नंदा प्रधान एक आकर्षक व्यक्तिमत्व म्हणून चित्रित केले आहे. पु ल यांनी नंदा प्रधान यांच्या व्यक्तिमत्वातून जीवनविषयक तत्त्वज्ञान अतिशय मार्मिक आणि वैचारिक भूमिकेतून व्यक्त केले आहे. पु ल देशपांडे यांना पद्मभूषण पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला?
मित्रांनो, पु ल देशपांडे यांना एकोणीसशे नव्वदमध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. हसवणूक या पुस्तकाचा मुख्य गाभा काय आहे? मित्रांनो, हसवणूक हे पुस्तक पु ल देशपांडे यांच्या विनोदी शैलीतील लेखांचे एक संकलन आहे. खिल्ली या पुस्तकातील लेख कोणत्या प्रकारात मोडतात? मित्रांनो, पु ल देशपांडे यांचे खिल्ली हे पुस्तक सामाजिक परिस्थितीवर आधारित विनोदी निबंधांचे संकलन आहे. पु ल देशपांडे यांना आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? मित्रांनो, पु ल देशपांडे यांना त्यांचे चाहते भाई असे सुद्धा म्हणतात. पु ल देशपांडे यांना एकोणीसशे पासष्ट साली साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या पुस्तकासाठी मिळाला? मित्रांनो, पु ल यांना एकोणीसशे पासष्ट साली साहित्य अकादमी पुरस्कार त्यांच्या व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकासाठी मिळाला होता. या पुस्तकात त्यांनी अनेक व्यक्तिरेखांचे चित्रण त्यांच्या खास शैलीत केले आहे. पु ल देशपांडे यांनी कोणत्या प्रसिद्ध बालगीताला स्वरबद्ध केले आहे? मित्रांनो, देवबाप्पा या चित्रपटासाठी गदी माडगुळकर यांनी नाचरे मोरा हे बालगीत लिहिलं होतं. गदिमांचे शब्द आणि पुलंच्या संगीतावर ठेका धरत मराठी संस्कृतीत वाढलेल्या कितीतरी मुलींनी पहिला डान्स केला असेल तर तो याच गाण्यावर. पुढीलपैकी कोणते नाटक पु ल देशपांडे यांनी लिहिले आहे? मित्रांनो, पु ल देशपांडे यांचे सुंदर मी होणार हे एक बहुआयामी नाटक आहे. पु ल यांच्या विनोदी लेखनापेक्षा वेगळे हे थोडे गंभीर स्वरूपाचे आहे. ही एक आशा आणि मुक्तीची कथा आहे, मानसिक ते काही प्रमाणात भौतिक जगाच्या संघर्षाची. पुढीलपैकी कोणते नाटक रशियन नाटककाराच्या नाट्यकृतीचे मराठी रूपांतर आहे?
मित्रांनो, अंमलदार हे पु ल देशपांडे यांनी रूपांतरित केलेले पहिलेच नाटक आहे. रशियन नाटककार निकोलाय गोगोल याच्या the inspector general या नाट्यकृतीचे हे मराठी रूपांतर आहे. अंमलदारमध्ये स्वतः पु ल देशपांडे यांनी सर्जेरावांची भूमिका केली होती. पु ल देशपांडे यांच्या जीवनावर भाई व्यक्ती की वल्ली हा चित्रपट कोणी बनवला? मित्रांनो, महेश मांजरेकर यांनी पु ल देशपांडे यांच्या जीवनावर भाई व्यक्ती की वल्ली हा चित्रपट दोन भागात काढला होता. पु ल देशपांडे यांनी पुढीलपैकी कोणत्या हिंदी चित्रपटाची पटकथा लिहिली? मित्रांनो, आज और कल हा हिंदी चित्रपट पु ल देशपांडे यांच्या सुंदर मी होणार या नाटकावर बेतला होता. त्याची पटकथा पु ल देशपांडे यांनीच लिहिली होती. पण हा चित्रपट पडला आणि हा चित्रपट पडला तेव्हा चित्रपट नावाप्रमाणेच आज और कल असा दोनच दिवस चालला असे पु ल गमतीने म्हणाले होते. जोहार मायबाप या चित्रपटात पु ल देशपांडे यांनी कोणत्या संताची भूमिका केली आहे? मित्रांनो, एकोणीसशे पन्नास साली आलेल्या जोहार मायबाप या चित्रपटात पु ल देशपांडे संत चोखामेळा यांच्या भूमिकेत दिसून आले आहेत. मित्रांनो, पु ल देशपांडे यांच्यावर आधारित प्रश्नमंजुषा भाग दोन इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.